आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
हॅलो, नमस्कार. लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. या ठिकाणी आलेलो आहोत आपण नांदुरा तहसील कार्यालयावर आणि आपल्यासमोर हजर आहेत यावेळेस समाजवादी पार्टीच्या महिला बुलढाणा जिल्हाध्यक्षा श्रीमती उमाताई बोचरे आणि लेखनी शास्त्र न्यूज नांदुरा तालुका प्रतिनिधी म्हणून त्या कार्यरत आहेत. आपण विचारूया त्यांना की हा जो अर्ज यांनी सादर केलेला आहे या ठिकाणी या तहसीलला, तर हा कशाबाबत सादर केलेला आहे? मॅडम, आपण जो हा अर्ज दिलेला आहे आज, या अर्जामागचा आजचा उद्देश काय आहे आपला?
माझा उद्देश असा आहे की जे अ, उत्खनन रेती चोरी जे होत आहे ते लवकरात लवकर यांनी बंद करावी आणि जे बिना नंबर प्लेटचे जे टिप्पर आणि ट्रॅक्टर वगैरे चालू आहे ते त्याच्यावर यांनी तात्काळ कारवाई करावी.
अच्छा, अवैध रीती उत्खनन आणि वाहतूकबद्दल मॅडमने तक्रार दाखल केलेली आहे आणि ही बंद व्हावी. आणि विदाऊट नंबर प्लेटच्या मागे आपला हेतू काय, म्हणजे काय नुकसान आहे विदाऊट नंबर प्लेट ज्या गाड्या चालून राहिल्या हे?
याच्या आधी भरपूर जीव गेलेला आहे जवान मुलांचे आणि त्याच्या उद्देशानं यासाठी आधी पण आम्ही निवेदन दिलेलं होतं तहसीलदार साहेबांना.
हां. हं.
त्याच्यावरती तहसीलदार साहेबांनी काहीच कारवाई न करता आता आज परत आम्ही एक निवेदन दिलं आहे आणि लवकर याच्यावर जर कारवाई नाही झाली तर तहसील अ, समोर अ, उपोषणाची सुरुवात केल्या जाईल.
लवकर कार्यवाही न झाल्यास लोकशाही मार्गाचा अवलंब केला जाईल. यामुळे आता आजच्या बातमीमुळे लवकरच अवैधरीती उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणणार आहेत. पाहूया पुढच्या न्यूजमध्ये उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. तोपर्यंत जय हिंद. गिफ्ट.